आयला मस्त जेवण झालं ग.
हा ना, तुम्हाला आवडलं ना?
हो.
चालतंय.
कोणता मसाला घातला होता तू?
तो आपला अंबारी.
अंबारी का?
हा, तो घातला होता.
बा बा.
मला बरं वाटलं ना आज?
हा, खूप छान वाटलं.
हो, आज छानच झालेलं बघा.
बरं, आता मी पिकांना पाणी देऊन येतो.
किती वाजले?
आता रात्रीचे अकरा वाजले ना.
हा, कळलंच नाही.
मग तुला तुला
आपण जेवणामध्येच किती वेळ घालवला.
नाही नाही, तुला मोबाईलमध्ये टाईम कळत नाही.
<laughs> बरोबर बोलताय.
तू जेवली सुद्धा नाही.
नाही जेवले मी, पोटभर जेवले.
जेवली नाही तू, तुला मोबाईलमुळे ना भान राहिलं नाही कसलं आता.
अहो मी जेवले हो.
जेवलो मी, स्वतः वाढून घेतलं. तू मोबाईलमध्ये घुसेल होती.
हम्म. बरं बाबा, तुमचं खरं बस.
हा, तू मोबाईल बाजूला ठेव, लाईट बंद कर आणि झोपून घे.
हम्म.
हा, मी पाणी भरून येतो.
ठीक आहे. बरं, तुम्ही सकाळपर्यंत नाही येणार ना आता?
मग सहा वाजेला येईल ना मी.
हा, म्हणजे सकाळी डायरेक्टली येणार ना आता?
हो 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 हो.
रात्रभर नाही येणार ना?
कस काय येईल?
चालतंय चालतंय.
हा, चालेल ना तुला?
हा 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 चालेल चालेल.
घाबरणार नाही ना?
अजिबात नाही, मुळीच नाही.
आणि भीती वाटली तर फोन कर.
हा, फोन करेल मी तुम्हाला.
हा, आणि चांगले घुसून बसू नको त्याच्यातच.
हो हो. नाही बसत.
मी गेल्या गेल्या झोपायला पाहिजे तू.
हा हा, मी झोपते आता.
हा, माझ्यासमोर झोप बरं.
मी तुमच्या समोरच झोपते बघा.
हा, असं, हा.
ठीक आहे.
हा.
मोबाईल बघा, मी तिकडेच ठेवलेला आहे.
हा, असं वर ठेव,
हम्म. बर.
हात लावू नको. हा,
नाही लावत.
आयला इतका वैताग येतो तुमचा त्या, इतका मोबाईलचा नाद लागला लोकांना. तुला तर लय लागला ग बाई.
अहो नाही लागला हो. मी आता तिकडे ठेव, तुम्ही आता तुमच्या हाताने मोबाईल ठेवलात ना तिकडे.
हा
हा, तर मग मी आता झोपली आहे ना.
हं. बरोबर. मला डोळे लागले का पाहून. हम्म. उघडे ना ग.
अहो खाल्लं खाल्लं तूप खाल्लं लगेच रूप येतं का? तशी झोप लगेच येते का?
गोरायला लागले का तेव्हा निघतो मग.
अहो जा ना तुम्ही, मी झोपेल मी. गेला एकदाचा, बरं झालं. आता काय उद्या सकाळपर्यंत काय येणार नाही. शिरपतला फोन करते. हॅलो,
हॅलो.
कुठे आहेस तू?
घरी आहे का?
ये ना, तो गेला माझा नवरा. आता तो डायरेक्ट सकाळीच येणार सहा वाजता बघ. आपण मस्त मज्जा करू.
हा का? आज तर माझ्याच आहे मग.
हो
माझी बायको कुठं घरी आज? मला झोपच येत नव्हती.
हो ना, माझी आठवण येत होती का?
<laughs> ती नाही मग कोणची आठवण करणार आहे?
<laughs> इश्श.
हं?
आता फोनवरच बोलणारच की येणार पण आहेस?
आज आलो ना तुम्ही झोपून नाही देणार रात्रभर.
हम्म, तुझं तर आपलं काहीतरीच बाबाचा. बरं ये, मी ठेवते फोन. हा
हो हो चालतं.
शी, किती वेळ झाला याला, अजून नाही आला हा तर. काय माहिती कधी येतोय. पंधरा वीस मिनिटं तर इकडेच झाले. ए, हे कोण आहेस तू? अच्छा तू आहेस. बस आता.
अगं तसं नाही, तिथं माणसं होत्या बाहेर, तिथं बाहेर.
कुठे? म्हणून तू असं शॉल टाकून आलास?
हम्म, लपत लपत आलं.
वा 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 वा,
काय म्हणते बोल,
एकदम डोकं भारी चालवलंस तू.
हळूच बोल ना, कुणी ऐकन ना,
अरे मग बोलायचं तरी कसं आपण?
हळूच बोल ना.
बरं ठीक आहे, एवढं पण हळू बोलू नकोस की आवाजच जाणार नाही.
कसं कुठे तो नवरा कुठे?
गेला सकाळीच, आता येणार तो सहा वाजता. आता तो शेतात गेला पिकांना पाणी द्यायला.
कडी लावली का?
हो लावले ना,
जी नाही तो येणार नाही तो.
बघून या.
कडी उघडीच ना.
उघडी आहे. बापरे, वाचलो आपण तर.
वाचायला आपल्याला कोण खातात? तो नवरा किती वाजता येणार आहे?
सकाळी सहा वाजता.
अरे वा,
हा,
आज आहे
तुला तर माझी आठवणच येत नव्हती ना.
तू तूच कधी मला फोन करतो?
किती मी फोन केलेत बघ माझ्या मोबाईलमध्ये, साठ सत्तर तुला फोन केलेत मी.
आठ दिवसातून एक दिवस.
हम्म, पण मी करते, तू थोडी ना करतोस मला फोन.
माय बायको मोबाईल चेक करते,
हम्म, तुझी बायको तशी संशयखोर आहे.
ती हुशार आहे, ती सारखी मोबाईल चेक करते.
पण तू एक काम चांगलं केलं, हे घेऊन आलास तू डोकं, तुला कोणी ओळखायला नको. डोके बाजायचं तू.
मग कमी मग एवढं सोपं आहे का?
हो
लोक चालेल
बाई, जो चल रहा है चल रहा है,
जाऊ दे, पण तू तुला तो नवरा आवडतच ना, तुम्हाला माहिती होतं पहिल्यापासून. परत का हं?
नाहीतर काय. तो चांगला आहे रे, पण तो जाड आहे खूप, म्हणून मला तो आवडत नाही.
हं? मी कसं आहे
तू एकदम स्लिम, मस्त पातळ आहेस, म्हणून तो तुम्हाला आवडतोस ना.
मग
फोन कुठे करतोस मला पण तू?
माय बायको फोन चेक करते ना, त्यामुळे नाही फोन करत नाही.
तुझी नुसती बायको बायको, तर बायकोपाशीच जाऊन गुलगुलू करायचं नाही तर माझ्यापाशी कशाला येतोस मग?
ए सगळा जीव तुझ्याकडेच मावाला, फक्त तिला ना वरच्या वर किंमत देतो एवढं.
हम्म, किंमत देतोस म्हणून दोन पोरं झाली काय वरच्यावर किंमत द्यायला?
ए पोरं कोणाला होते हटे?
गप्प राहा, गप्प राहतो, समजलं ना?
हम्म. हम्म.
तुझ्यासारखं चौनट माणूस मला चांगल्या प्रकारे माहिती आहे.
हम्म. तुला लग्नाच्या आधी मग
चांगलं मस्तपैकी तिला मस्का बिस्का लावत असशील म्हणून तो दोन पोरं कचक्यान दोन पोरं झाली तुला दोन वर्षात.
लग्नाच्या आधी मी तुला पोरं काढले असते, तो लग्न झालं नसतं, म्हणून मी नाही काढले माहिती का.
माझी आई चांगली नव्हती ना रे, तुला तर माहितीच आहे ना माझी मम्मी कशी येते.
हम्म. त्या टायमाला तुला म्हणलं आपलं लग्न करून जाऊ, पळून जाऊ, तर तू तू म्हणा नाही, माझे प- वडील असे, माझे वडील तशी किंमत जाईन.
अरे त्याने कापून टाकलं असतं आपल्याला, तुला माहिती आहे का?
दिसलं असतं तर ना.
त्याच्याकडे तलवार आहे मोठी खरोखरची, म्हणजे बापाकडे.
हम्म. चल बरं.
जाऊ दे, तू आता मला भेटलास ना, ठीक आहे ना.
हम्म.
मला नवरा नाही आवडत, तू तर आवडतोस ना अजून. मग काही ते काय कमी आहे का मला सांग.
नाही नाही, आणि आपलं कसं काय?
आणि बघ ना आता कोण नाही, रात्रीचा वेळ आपल्याकडे. आता किती वाजलेत बघ तू. मी किती वाजले माहिती आहे का मोबाईलमध्ये? आता बघ बारा वाजलेत, आपल्याकडे सहा तास बाकी आहेत.
बारा वाजले. एक दोन
मस्त मज्जा, मस्त मज्जा करूया.
सहा तास. हं? वरती येऊन येते.
अरे काय तुझं चाललंय मला समजत नाही. अरे सोड, अरे येडा आहेस का, सोड.
गप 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 ना.
अरे बाबा तुला माहिती आहे का, तुझं बायको गेली तुझी माहेरी, तू काय सगळा माझं तुला काढायला लागतोस का? ते सोड रे, अरे मेल्या मेल्या मुडद्या सोड.
तू आहे ना, तू गेली ते तू आहे ना. गप ग.
हं? अरे देवा, हे बघ लाईट पण गेली आणि आता जर कोणी बघितलं ना आपल्याला तर काय आपलं काय खरं नाही बघ. तू तू सोड ना. अरे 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 माझा हात दुखायला लागला, किती पकडतोयस तू मला.
थांब ग.
आता तुझं ना मी घस घसाच दाबणार आहे बघ तू.
काय ग?
अरे सोड रे, सोड रे.
ए काय ग?
हा हा को, कोण
अगं नवरा मी तुझा.
नाही, तुम्ही पाणी घालून या ना पिकांना.
काय म्हटले?
अहो पिकांना पाणी घालून या, मला थंडी वाजते ना म्हणून मी अंगावर घेतलंय.
अगं बाई मोटर जळाली, कुठं पाणी घालू मी आता?
आ, हो का? मग तरी पण उद्या सकाळी या, जा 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 जा.
अ, तू काय करते मध्ये?
अहो ते थंडी वाजते ना जरा म्हणून ते ठेवले मी असं. अं, तुम्ही झोपा मग तिकडे बाहेर, मी झोपते आतमध्ये. हा
तू त- चादर काढ बरं एवढी क- काय?
अहो अ, तुम्ही जा की हो. मग मी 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 हा मी मी पडते, मी पडते, तुम्ही जावा जावा, तुम्ही जावा.
अगं मग पडायचं ना, तू अशी बसून का बरं राहिली? मला काय समजून नाही राहिलं. दोन मिनिटं थांब बरं.
आह! अ, ते
कोण आहे हा?
तुम्ही त्याचा हात तर सोडा, मी सांगते तुम्हाला.
हा?
अ, ते बसा इथं, ब इथे इथे इथं बसा. ते अ, अ, रात्री लाईट गेली होती ना म्हणून तो जरा जोडीला आला होता माझ्या इथं. आत्ता आत्ता चालेल.
आणि आणि गोधडीत काय करत होती त्याला घेऊन?
अ, अ, गोदडीमध्ये ना अ, ते- हा ते अ, डोळ्यामध्ये काही गेलं होतं ना, ते त्यांच्या काढत होते मी.
हा
आ- हा हा.
हो का? मग मला बोलवता नाही आलं तुला?
अहो पण ते तुम्ही अ, त- म- मळ्यात गेले होते ना, मग कसं बोलू मी?
हो का?
हा.
मी मेलो तर नव्हतो ना?
अहो असं काय बोलताय तुम्ही?
हा कस काय बसू?
तुम्ही तुम्ही बसा ना, तुम्ही बसा ना, तुम्ही बसा ना, बसा.
हा काय रे भाऊ?
तुम्ही बसा.
हा काय
त्याचा डोळा दुखतोय त्याचा. एक डोळ्याने दिसत नाही ना त्याला, तर दुसऱ्या डोळ्यामध्ये त्याला समजत नव्हतं कसा हात घालायचं, म्हणून ते मी थोडंसं फूक मारत होते, ते हवा बाहेर जात होती ना म्हणून वरून चादर घेतलेली आम्ही, आहे की नाही रे?
मग?
असं झालं ते. तुम्ही बसा ना, तुम्ही बसा ना.
आणि मग असे गोदडी टाकून?
अहो पण ते अशी फूक मारली ना मग हवा अशी उडते बरोबर, मग आम्ही ती चादर घेतली वरून अशी.
हा हा हो हो. काय कळू नाही राहिलं मला.
हां
पहिल्यांदाच हा प्रकार पाहिला का मी असा. तू कुठं जातो रे? काय
संडा त्यांना बाथरूमला जायचं त्यांना.
जाय तू जाय, पाहतो मी हिच्याकडं, जाय तू.
अहो
तुझी काही चूक दिसू नाही राहिली मला, चल निघ तू इकडं होय अशी.
अहो
काय म्हटली तू?
अहो ते ते काय झालं, तो जात होता ना तर ते बाहेर ओरंड्यामध्ये पडला, आवाज आला कोण पडलं कोण पडलं, बघायला गेलं तर तो होता, त्याच्या डोळ्याला लागलं होतं आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये कचरा गेला.
हां हां
मग ते मी फुकत होते, ते फूक जात नव्हती म्हणून मग आम्ही ते असं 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 डोक्यावर घेतलं आणि फूक मारत होतो.
तर किती सत्य आहे किती खरं आहे मला तर काही कळू नाही राहिलं. हा काय लफडं बिपडं नाही ना तुझं?
नाही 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 लफडं लफडे बिफडं काय नाही हो, काय तुम्ही पण बोलू राहिले तुम्ही पण.
हा नाही तर मग मी पाणी म, तिकडं पाणी भरायला गेलो आणि इकडं तू चान्स मारला असं काही नाही ना?
अहो अहो तुम्ही तुम्ही बायकोवर संशय घेताय तुम्ही, आणि तुमच्यापासून मला काय कमी आहे मला सांगा बघू, की मी दुसऱ्या पुरुषांकडे बघेन.
फक्त डोळ्यातली घाणच काढली ना?
हा डोळ्यातलीच घाण काढली मी त्याच्या, बाकी मी काय.
पण एक लक्षात ठेव, याच्या पुढं डोळ्यातली घाण काढताना गोदडी पांघरून नाही काढायची.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय.
हा संशय येतो ना,
हां बरोबर आहे बरोबर आहे बरोबर बरोबर बोलताय.
बरोबर आहे का नाही?
नाही तुम्ही संशय नाही घेणार माझ्यावरती, मला चांग मला माहिती आहे ना तुम्ही चांगले व्यक्ती आहात.
झोप मग आता.
हां हां झोपते झोपते.
हा
तुम्ही परत चालले का?
आता कुठं मोटर जळाली कस काय जाऊ?
हां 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 वि विसरली होती मी, विसरली होती.
हा विसरले ना, झोप. हं? आईला काय डोकं चालू नाही राहिलं माझं. ही बायको खरं बोलते का खोटं बोलते?
आता तुम्ही जास्त विचार करू नका हो, झोपा.
अगं विचार नाही, माझी झोप उडाली, काय सांगू तुला.
पण तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का?
अरे परपुरुष डायरेक्ट गोदडीच घेऊन बसली तू.
अहो त्याच्या डोळ्यात मी फुंकर मारत होती, फुक फुक फुकच मारत होती हो, तुम्हाला फुंकर नाही मारत मी. झोपा झोपा,
काय आता कशी झोप येईल?
डोळे बंद करा, झोपेल.
काय आहे, मी त्याला मारणार होतो पण मग मी परत विचार केला आता काय करावं काय नाही.
ही बाई लबाड बोलते का खरं बोलते काय समजत नाही.